ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी विशाल कृष्णा गांधिले. बाणेर आणि परिसरामध्ये गेली अठ्ठावीस एकोणतीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम सक्रियपणे या भागामध्ये मी करत आलेलं आहे. गेले अनेक वर्ष विविध माध्यमातून मी जनतेच्या सेवेमध्ये आहे. कालचा दिवाळीचा फराळाचा कार्यक्रम हा अतिशय नियोजनबद्ध आणि चांगला झाला. या परिसरातील साधारणतः तीन हजारपेक्षा जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. मी एकोणीसशे शहाण्णव साली पत प्रथमतः एका रक्तदान शिबिराचं आयोजन दौलतराव मराठे, त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जनकल्याण समितीची शाखा होती, त्या जनकल्याण समितीचं काम पाहणारे दौलतराव मराठे माझ्या वडिलांचे मित्र होते. त्यांनी मला पहिल्यांदा शहाण्णव साली रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं सुचवलं आणि त्यापासून आम्ही काम सुरू केलं. नंतर शाखेची स्थापना असेल, नंतर संघाची शाखा आणि मग त्यानंतरचा राजकीय प्रवास आजपर्यंतचा आहे आमचा. त्यामध्ये आजवर विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवले, विविध क्रीडा स्पर्धाचं आयोजन असेल, आरोग्य शिबिरांची आयोजन असेल, रक्तदान शिबिरे असतील, नागरी समस्यांवर त्या त्यावेळच्या प्रशासनाविरुद्ध केलेली आंदोलनं असतील, रास्ता रोको असेल, अशा अनेक माध्यमातून जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम मी आजपर्यंत केलं.
बाणेर या बाजू आजूबाजूच्या परिसरामध्ये वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे, त्यावर तुमचं विजन कसं असणार आहे?
की ही समस्येचं निराकरण पुढील एक ते दोन वर्षात झालेलं आपल्याला दिस दिसेल. त्याचं कारण असं आहे की आमच्या पार्टीचे नेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या दूरदृष्टीतून मेट्रोची या ठिकाणी हे झाली, पायाभरणी झाली. मेट्रोसाठी दे माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय चंद्रकांतदादा पाटील असतील, माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, या नेत्यांनी त्याचा पाठपुरावा करून हे काम लवकरात लवकर मार्गी लावण्यात यश मिळवलेलं आहे. लवकरच मेट्रो ही कार्यान्वित झालेली आपणास दिसेल. आणि आपल्या परिसराचं वैशिष्ट्य असं की आपला परिसर हा I T park हिंजवडीचं जे आहे त्याला कनेक्टेड आहे, त्यामुळं या भागातून प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि त्यात आय टीचे जे कर्मचारी आहेत ते स्वतःचं चारचाकी घेऊन या ह्याच मार्गाने जात असल्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या आपल्याला आता भेडसावत आहे. परंतु जशी मेट्रो कार्यान्वित होईल तसं ह्या रस्त्यावरच्या वाहतुकीचा ताण हलका झालेला आपल्याला दिसेल.
फ्लायओव्हरची काय मागणी करणार आहात का? म्हणजे?
भविष्यातील त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचा अभिप्राय घेऊन वरिष्ठांच्या वरिष्ठांच्या भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ शीर्षस्थ नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे आवश्यक ती उपाययोजना आम्ही करू.